नाशिकमध्ये आज सकाळी एका नामांकित हॉटेलमध्ये मोठी रक्कम आढळून आली होती. या संदर्भात निवडणूक आयोगाच्या पथकानं छापा टाकून तपास केला असता एकूण रक्कम ही 1 कोटी 98 लाख इतकी असल्याची माहिती समोर आलेली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली तर ही रक्कम जयंत साठे यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेली असून या संदर्भात पुढील कारवाई केली जाईल अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनीता कुमावत यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे.
125 विधानसभा मतदारसंघामध्ये सी विजिल ॲपद्वारे आणि फोनद्वारे एक तक्रार प्राप्त होती. हॉटेल रेडिसन ब्ल्यू इथे काही प्रमाणात रक्कम असल्याबाबतची. यासाठी आमचं भरारी पथक इथे हजर झालं. भरारी पथकाने पंचनामा करून रक्कम जप्त केलेली आहे. रक्कम 1 कोटी 98 लाख इतकी रक्कम आज जमा केलेली आहे आणि ती रक्कम ट्रेजरीमध्ये आम्ही जमा करत आहोत. हो, 1 कोटी 98 लाख इतकी रक्कम आहे.
कोणाचे होते, काय होते?
जयंत साठे म्हणून त्यांच्या ताब्यात होती ती रक्कम. ते त्यांच्याच नावे रूम आहे आणि त्यांचेच असल्याचं त्यांनी कबूलही केलेलं आहे की रक्कम त्यांचीच आहे. नाही, आता ही रक्कम आपण ट्रेजरीत जमा करतो. त्याच्यानंतर त्यांना अपील करता येतं. त्यांच्याकडे जर व्हॅलिड रिझन असेल, त्यांनी का कॅरी केलेली आहे रक्कम किंवा काय, तर त्याची जिल्हा तक्रार अध्यक्ष मॅडमकडे सुनावणी होईल आणि त्यानंतर त्याची पुढची प्रोसिजर जी आहे ती होईल. त्याचं त्यांनी बिझनेससाठी आणलेले असं कारण दिलेलं आहे, पण त्याची डिटेल इन्क्वायरी अजून झालेली नाही. नाही, अशी काही माहिती आमच्याकडे नाही. ह्या व्यक्ती ठाण्याचे आहेत. त्यांनी जो पत्ता दिलेला आहे तो ठाण्याचा आहे आणि त्यांनी बिझनेससाठी ती वस्तू जी आहे ती कॅरी केली असं तेवढं सांगितलेलं आहे.
ते कुठल्या पक्षाचे आहेत?
ते नाही, त्यांनी काहीच सांगितलेलं नाही कोणत्या पक्षाचे आहे किंवा काय, असं काही नाही. गुन्हा नाही. आधी रक्कम जप्त केलेली आहे, त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर होईल.